महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 अर्ज आल्यामुळं आता निवडणूक होणार आहे हे निश्चित झालंय. 5 जुलै रोजी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता, पण कोणीही अर्ज मागे घेतला नसल्यामुळं 12 जुलै रोजी आता मतदान पार पडणार आहे. विजयासाठी मतांचा कोटा 23चा आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष या मतांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त आहे. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट सर्वच पक्षांना उमेदवार निवडून आणण्यासाठी काही मतांची गरज असणार आहे. पण ज्या पक्षाला मतांची गरज नाहीये तो पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसनं विधान परिषदेसाठी pradnya satav यांच्या रूपानं एकमेव उमेदवार दिलाय. त्यामुळे काँग्रेसकडे कोट्यापेक्षा अधिकची 10 ते 12 मतं आहेत आणि याच मतांवर इतर सर्वच पक्षांचा डोळा असणार आहे. त्यामुळे मुंबईत सध्या घोडेबाजार चांगलाच तेजीत असल्याचं बोललं जात आहे. पण काँग्रेसकडे अधिकची मतं आहेत म्हणजे त्यांचा उमेदवार सेफ आहे का? आणि नसेल तर का नाहीये? 2022च्या विधान परिषद निवडणुकीवेळी काँग्रेसकडे मतांचा कोटा असताना देखील काँग्रेसचे पहिल्या पसंतीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे कशाप्रकारे पराभूत झाले होते, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी विधान परिषदेच्या निवडणुकीत विजयाचं गणित काय असणार आहे ते पाहूयात. विधानसभेची एकूण सदस्य संख्या आहे 288, पण सध्याच्या स्थितीला विधानसभेत फक्त 274 आमदार आहेत, तर 14 जागा रिक्त आहेत. यापैकी 4 जागा आमदारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या आहेत, तर इतर 10 जागांपैकी 7 आमदार हे लोकसभेवर निवडून गेल्यानं त्यांना विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागलाय. याशिवाय काही सदस्यांनी पक्षांतर केल्यानं त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. अशा वेळी विधान परिषदेच्या निवडणुकीत विजयासाठी पहिल्या पसंतीच्या 23 मतांची गरज असणार आहे. आता पक्षानुसार विधानसभेची सदस्य संख्या पाहिली तर भाजपकडे 103 जागा आहेत, शिंदे गटाकडे 37 तर अजित पवारांकडे 40. महायुतीच्या 3 प्रमुख पक्षांकडे मिळून एकूण 180 जागा आहेत. त्यानंतर 13 अपक्षांचा पाठिंबा देखील महायुतीला असणार आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडी, प्रहार, स्वाभिमानी, रासप, मनसे, जनसुराज्य या पक्षांचे मिळून एकूण 9 सदस्य देखील महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. म्हणजे महायुतीकडे एकूण 202 आमदारांचा पाठिंबा आहे असं आपण म्हणू शकतो. आता महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहिलं तर काँग्रेसकडे 37 जागा आहेत. कसबा पोटनिवडणूक जिंकल्यानंतर काँग्रेसचे एकूण 45 आमदार होते, पण त्यांचे 4 आमदार लोकसभेवर निवडून गेलेत. अशोकराव चव्हाण, राजू पारवे यांनी पक्षांतरामुळे राजीनामा दिलाय, तर सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाली आहे. याशिवाय करवीरचे काँग्रेसचे आमदार PN Patil यांचं निधन झाल्यानं ती जागा देखील रिक्त आहे. त्यामुळे काँग्रेसचा आकडा 37 वर आलेला आहे. त्यानंतर ठाकरे गटाकडे 15 आमदार आहेत, तर शरद पवारांकडे 12. अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांचा आकडा 64 वर जातो. त्यांना समाजवादी पक्षाचे 2 आमदार, MIMचे 2, शेकापचा 1, CPIMचा 1, क्रांतिकारी शेतकरी संघटना 1 असे मिळून 71 आमदारांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळू शकतो. आता या संख्याबळानुसार फक्त काँग्रेसच्या उमेदवार pradnya satav सर्वात सेफ असल्याचं म्हटलं जातंय, कारण काँग्रेसकडे अधिकचं मतदान असूनही त्यांनी फक्त एक उमेदवार दिलाय. पण विधान परिषदेच्या निवडणुकीत कधीही कोणताही उमेदवार सेफ नसतो असं म्हणतात. याचं मुख्य कारण म्हणजे कोण कधी कोणाला पाठिंबा किंवा धोका देईल हे सांगता येत नाही. उदाहरण म्हणून 2022च्या विधान परिषदेच्या निवडणुकीचं घेता येईल. या निवडणुकीत चंद्रकांत हंडोरे हे काँग्रेसचे पहिल्या पसंतीचे उमेदवार होते, तर भाई जगताप हे दुसऱ्या क्रमांकाचे.
भाई जगताप यांचे इतर पक्षातील नेत्यांसोबत असलेले संबंध पाहता ते मतांची जुळवाजुळव करतील असा काँग्रेसचा विचार असावा. याशिवाय महाविकास आघाडीच्या दुसऱ्या पसंतीच्या मतांमुळे देखील भाई जगताप सहजपणे निवडून येऊ शकत होते. त्याचप्रमाणे ते आले देखील. पण भाजपनं काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी ओळखून चंद्रकांत हांडोरे हे दुसऱ्या फेरीत येतील याची काळजी घेतली. त्यासाठी काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचं देखील सांगितलं जातं. त्यामुळे आपण जेव्हा म्हणतोय की काँग्रेसचा उमेदवार सेफ आहे तेव्हा या निवडणुकीत त्याही सेफ नाहीयेत असंच म्हणावं लागतं. आता यानंतर काँग्रेसचा उमेदवार सेफ नाही असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसचे सर्वचे सर्व आमदार pradnya satav यांच्या पाठीशी उभे राहतील याची खात्री नाहीये. सध्याच्या स्थितीला काँग्रेसचे 37 आमदार आहेत, पण हे सर्वच आमदार काँग्रेसच्या बाजूचे आहेत असं नाहीये. यापैकी इगतपुरीचे हिरामण खोसकर, अमरावतीच्या सुलभा खोडके आणि वांद्रा पूर्वचे जिशान सिद्दीकी हे 3 आमदार जवळपास अजित पवार गटात गेलेले आहेत. त्यानंतर काँग्रेसचे माजी नेते आणि भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांच्याही संपर्कात काँग्रेसचे 3 ते 4 आमदार आहेत असं बोललं जातंय. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं अशोक चव्हाण यांना काही आमदारांचा पाठिंबा मिळवण्याची जबाबदारी दिल्याचं देखील सांगितलं जातंय. हदगावचे माधव पाटील जवळगावकर, जितेंद्र अंतापूरकर, मोहन हंबर्डे, कैलास गोरंट्याल यांची नावं अशोक चव्हाण यांच्यासोबत जोडली जातात. त्यामुळे त्यांच्या मतांची खात्री देता येत नाही. अशा वेळी काँग्रेसचा आकडा 30 पर्यंत खाली येऊ शकतो. pradnya satav यांना निवडून येण्यासाठी 23 असा कट टू कट कोटा न ठेवता तो 25 किंवा 26 मतांचा असू शकतो. कारण बाद होणारी मतं, क्रॉस वोटिंग या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मतांचा कोटा अधिकच ठेवला जातो. त्यामुळे काँग्रेसकडे pradnya satav यांना कोटा देऊन फक्त 4 ते 5 अधिकची मतं राहतात. आता pradnya satav पहिल्याच पसंतीच्या मतांवर निवडून येतील असं गृहीत धरून काँग्रेसनं त्यांच्यासाठी दुसऱ्या पसंतीच्या मतांची कोणतीही सोय केली नाहीये किंवा केलेली नसणार आहे. आणि महायुतीनं काँग्रेसची मतं फोडली तर मात्र pradnya satav यांचा विजय अवघड होऊ शकतो. काँग्रेसचा उमेदवार वाटतो तेवढा सेफ नाही असं म्हणण्याचं अजून एक कारण म्हणजे महाविकास आघाडीचे इतर 2 उमेदवार. शरद पवार गटानं शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय, तर उद्धव ठाकरे गटानं मिलिंद नार्वेकर यांना मैदानात उतरवलंय. आता हे दोन्ही उमेदवार जाणले जातात ते मतांची जुळवाजुळव करण्यासाठी. दोन्ही उमेदवारांचं राज्यातील सर्वच पक्षातील नेत्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंध आहेत. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी गेली अनेक वर्ष बॅकडोर मॅनेजमेंट करतायत. महायुती आणि उद्धव ठाकरे यांच्यातील दुवा तेच असल्याचं देखील सांगितलं जातं. अशा वेळी नार्वेकर हे त्यांच्या मतांची सोय निश्चितपणे करतील अशी देखील शक्यता आहे. यानंतर जयंत पाटील यांच्या बाबतीत देखील तेच. या उलट pradnya satav या हायकमांडच्या उमेदवार आहेत. राहुल गांधी आणि सातव परिवाराचे संबंध उत्तम आहेत. स्वर्गीय खासदार राजीव सातव हे राहुल गांधी यांच्या अत्यंत जवळचे मानले जायचे. त्यामुळे जेव्हा त्यांचं निधन झालं त्यानंतर लगेचच pradnya satav यांची विधान परिषदेवर वर्णी लावण्यात आली होती. याच कारणामुळे देखील यंदाही त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. पण राज्यातील काँग्रेस नेत्यांना त्यांची उमेदवारी पटली आहे का?
ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. काही काँग्रेस नेत्यांनी त्यांच्या उमेदवारीवर नाराजी देखील व्यक्त केली आहे. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रचारादरम्यान pradnya satav यांनी काम केलं नसल्याची देखील तक्रार केली होती. त्यामुळं pradnya satav यांच्याबाबत सर्व काही अलबेल आहे असं म्हणता येत नाही. अशावेळी काँग्रेसचे असंतुष्ट आमदार जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांना मदत करू शकतात. त्यामुळं जर काँग्रेसची मतं जयंत पाटील किंवा मिलिंद नार्वेकर यांच्या बाजूनं फिरली तर pradnya satav यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. या सगळ्या कारणामुळं आपण असं म्हणू शकतो की 2022 मध्ये ज्याप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले होते तशाच पद्धतीनं यावेळी देखील pradnya satav यांना पराभवाचा धक्का बसू शकतो. पण यावेळची गणितं वेगळी आहेत, तेही मान्यच केलं पाहिजे. काँग्रेसनं यावेळी दुसरा उमेदवार देण्याची रिस्क घेतली नाहीये. त्यांच्याकडे विजयी कोट्यापेक्षा जास्त मत आहेत, त्यामुळे त्यांची बाजू मजबूत आहे. याशिवाय 2022 आणि 2024च्या हायकमांडमध्ये देखील फरक आहे. 2022 मध्ये काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग करून देखील त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. पण यावेळी लोकसभा निवडणुकीत कामगिरी चांगली राहिल्यामुळं हायकमांड देखील मजबूत स्थितीत आहे. याशिवाय लोकसभेतील कामगिरीचं श्रेय देखील राहुल गांधी यांना दिलं जाते. त्यामुळे त्यांचाच उमेदवार विधान परिषद निवडणुकीमध्ये पडला तर राज्यातील काँग्रेस नेत्यांसाठी ही गोष्ट अडचणीची ठरू शकते. अशा वेळी काँग्रेस आपला उमेदवार पडू देण्याची रिस्क घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? विधान परिषद निवडणुकीत काँग्रेस उमेदवार सेफ असेल की नाही? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि विधान परिषद निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.